नमस्कार, मी सिद्धी गणेश निकम. साहित्य जागरच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित मधुवंती हसबनीस पुरस्कृत स्मृतिशेष मुकुंद फडणीस स्मरणार्थ ओळींवर आधारित स्वरचित काव्यसादरीकरण स्पर्धेसाठी मी ही कविता ध्वनिमुद्रित करत आहे. कवितेचे शीर्षक आहे, भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची? पांढऱ्या काठीने चालायला शिकवलं, पांढऱ्या काठीने चालायला शिकवलं, दोन हातांनी लढायला शिकवलं, स्पर्श ज्ञानाने ओळखायला शिकवलं, बोटांच्या स्पर्शाने वाचायलाही शिकवलं. पण तरीही मनात भावना आहे, पण तरीही मनात भावना आहे काहीतरी राहिल्याची. भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची? लुई ब्रेल यांनी सहा टिंबांची लिपी शोधली. दिव्यांगांच्या शिक्षणासाठी पुस्तकंसुद्धा छापली. ध्वनिमुद्रणाच्या रूपात पूर्ण पुस्तक हातात आले. अभ्यासाच्या मार्गातले प्रश्न सारे मिटले. पण तरीही पण तरीही कधीतरी इच्छा होतेच फळ्यावर पाहून लिहिण्याची. पण तरीही कधीतरी इच्छा होतेच फळ्यावर पाहून लिहिण्याची. तेव्हा भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची? म्हणतात श्रावणात निसर्ग हिरवाईने नटतो, म्हणतात श्रावणात निसर्ग हिरवाईने नटतो, विविध रंगछटांनी धरतीचे रूप फुलवतो. पावसाळा आकाशात इंद्रधनुष्य आणतो, पावसाळा आकाशात इंद्रधनुष्य आणतो. हे सुंदर दृश्य पाहणे जणू सौंदर्य सोहळाच असतो. पण इतरांचं ऐकून करावी लागते फक्त कल्पनाच ह्या सौंदर्याची. इतरांचं ऐकून करावी लागते फक्त कल्पनाच ह्या सौंदर्याची. तेव्हा भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची? अनेक वेळा पालकच दोन डोळे होतात, सावलीसारखे सोबत राहून आत्मविश्वास देतात. अनेक वेळा पालकच दोन डोळे होतात, सावलीसारखे सोबत राहून आत्मविश्वास देतात. स्वतंत्र जगायला शिकवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो खूप, स्वतंत्र जगायला शिकवण्याचा त्यांचा प्रयत्न असतो खूप. साथ मिळाली आईवडिलांची म्हणून जगायलाही येतो हुरूप. पण तरीही विचार येतोच, पण तरीही विचार येतोच, भविष्याच्या चिंतेनं किती घालमेल होत असेल त्यांची. तेव्हा भरून काढता येते का हो खरंच उणीव डोळ्यांची?
या प्रश्नाचं उत्तर आता सगळ्यांना मिळेल. हो किंवा नाही हे प्रत्येकावर अवलंबून असेल. जे ह्या आयुष्याकडे सकारात्मकतेने बघतात ते जे आहे त्यात समाधान मानतील, पण जे रुसलेत ह्या आयुष्यावर ते मात्र दुःख करतील. दृष्टी नाही तरी प्रत्येकाकडे काहीतरी खास असतं. दृष्टी नाही तरी प्रत्येकाकडे काहीतरी खास असतं. फक्त ते समजून घ्यायला स्वतःला जाणून घ्यावं लागतं. मग समजायचं मग समजायचं देवानं संधी दिलीये डोळे मिटून अंतरात डोकवायची. जर सापडलं आपल्याला आपल्यातलं वेगळेपण तर भरून काढण्यासाठी उणीव भासणारच नाही डोळ्यांची, तर भरून काढण्यासाठी उणीव भासणारच नाही डोळ्यांची. धन्यवाद.